ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात आज आपल्यासमोर आहेत लातूर तालुक्यातील जवळा बुद्रुकचे काँग्रेसचे युवा नेते, त्याचबरोबर माजी राज्यमंत्री आणि काँग्रेसचे लोकप्रिय आमदार अमित भैया देशमुख साहेब यांचे अत्यंत विश्वासू बबन उर्फ बाबा नाना ढगे. बाबा ढगे यांच्याबद्दल सांगावं असं वाटतं की जवळा बुद्रुक हे त्यांचं गाव. अगदी सुरुवातीचे दिवस अत्यंत हलाखीचे. त्यांचे वडील म्हणजेच नाना ढगे हे अत्यंत कष्टाने जिद्दीने त्या काळामध्ये जीवन जगत होते आणि अगदी मोलमजुरी करून त्यांनी लेकरांना शिकवलं. बाबांना पहिल्यापासून वाटायचं की आपण काहीतरी वेगळं बनावं आणि त्याच ईर्ष्येनं एक देशावर राष्ट्रावर असलं प्रेम त्यांना शांत बसू देत नव्हतं आणि बाबा सैन्यामध्ये दाखल झाले. तब्बल 6 वर्ष बाबांनी राष्ट्राची सेवा केली. सेवेवर असतानाच त्यांच्या पायाला गोळी लागली आणि एक जखमी सैनिक गावाकडे परत आला. जवळा बुद्रुक या गावात आल्यानंतर त्यांच्यातला सैनिक त्यांना शांत स्वस्थ बसू देत नव्हता. अगदी ते सांगतायत की राष्ट्रावर प्रेम काल करत होतो, आजही करतो आणि करत राहील. आणि त्याच प्रेमापोटी कुठेतरी वाटलं की आता मातीवर आणि मातीतल्या माणसावर प्रेम करावं. या जवळा बुद्रुक गावातील लोकांना वाटलं की बाबांनी पुढे यावं, राजकारणामध्ये यावं आणि राजकारण करावं. या गावच्या भल्यासाठी बाबा राजकारणात आले. ते सांगतायत की राजकारणामध्ये येत असताना कैलासवासी लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्या विचारांचा पगडा माझ्यावर होता आणि म्हणून मी काँग्रेसमध्ये दाखल झालो. आजही या ठिकाणी ते काँग्रेसमध्ये आहेत. अमित भैया देशमुख साहेब यांचे ते अत्यंत विश्वासू म्हणून या पूर्ण परिसरामध्ये परिचयाचे आहेत. या जवळा बुद्रुक या गावचं नेतृत्व करत असताना त्यांनी अनेक चांगली कामं केली. ते सांगतायत की अमित भैया देशमुख साहेब यांचे हात बळकट कसे होतील यासाठी मी प्रयत्न करतो आणि त्या अनुषंगानेच मी काम करतो. या जवळा बुद्रुकमध्ये केलेली कामं आणि त्या कामाची पोच पावती म्हणजे त्यांच्या भाऊजाई शीनाताई भास्कर ढगे या काटगाव जिल्हा परिषद सर्कलच्या काँग्रेसच्या लोकप्रिय महिला जिल्हा परिषद सदस्य आहेत. ते सांगतायत की मला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही, परंतु माझं एकच पद ते म्हणजे मी अमित भैया देशमुख साहेब उगाणेच देशमुख कुटुंबाचा मी एक मावळा आहे, एक सदस्य आहे आणि देशमुख साहेब जे सांगतील त्यानुसार मला कार्य करायचं आहे, कारण आमचा मान, आमचा स्वाभिमान आणि आमचं सर्व काही म्हणजे अमित भैया देशमुख साहेब. आपल्यासमोर आहेत बबन नाना ढगे म्हणजे सर्वांचे लाडके बाबा. बाबा, तुमचं ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. एक सैनिक ते एक उत्तम राजकारणी हा आपला राजकीय प्रवास आहे, तर एक सैनिक ते उत्तम राजकारणी याबद्दल आमच्या प्रेक्षकांना आपण सांगावं.
सैनिक म्हणून सांगायचं गेलं, थोडक्यात सांगायचं असेल तर मी सैन्यामध्ये ज्यावेळेस दाखल झालो त्यावेळेस सैन्यामध्ये मला थोडेसेच कालावधी मला सर्व्हिस करण्याचा योग मिळाला आणि तिथंही मी फार इमानदारीने आणि चांगल्या यानंच काम केलं. आणि तिथून मला कॅज्युअलिटी झाल्यानंतर ज्यावेळेस मी परत आलो गावामध्ये, परत आल्यानंतर वाटलं की बाबा आता आपण देशसेवा तर केलेलीच आहे, परंतु इथं आल्यानंतरही आता आपल्याला आपल्या गावासाठी आपल्या माणसासाठी काय करता येतं का, तर त्या हिशोबाने थोडंसं मी पावलं उचलत गेलो. आणि मग मला तशी संधी मिळाली आणि काँग्रेसचं साहेबाचं तसं आम्ही ऐकून होतो आर्मीमध्ये असतानाही विलासराव साहेबाचा आम्हाला ते विचार ऐकायला मिळायचे. त्या उद्देशानं मग मी तसं काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्या माध्यमातूनच मग मी पहिला उपसरपंच झालो.
बाबा, आपण कोणत्या वर्षी राजकारणामध्ये आलात?
मी तसा राजकारणामध्ये 95लाच आलो होतो, ज्यावेळेस साहेब योगायोगानं दुर्दैवानं त्यावेळेस पडले होते आणि त्यावेळेमध्ये मी आर्मीतून रिटायर झालो होतो आणि त्यावेळेस काळेसाहेब, बी व्ही काळेसाहेबांच्या माध्यमातून माझे राजकारणामध्ये पदार्पण झालं.
बरं. ज्या वेळेला तुम्ही राजकारणामध्ये आलात त्या काळातलं राजकारण आणि आत्ताचं राजकारण काही फरक वाटतो का? आता
त्यावेळेचं राजकारण सांगायचं झालं तर साहेब असतानाचं ते खूपच राजकारण म्हणजे आणि आताच्या राजकारणामध्ये खूप बदल आहेच.
बदल झालेला आहे. तुमच्या बालपणीचे दिवस कसे होते या जवळा बुद्रुकमध्ये? कशी परिस्थिती, म्हणजे घरची एकूण परिस्थिती काय होती?
माझ्या बालपणीच्या वेळेमध्ये लहानपणी तर आता आमची परिस्थिती खूपच तशी वाईट होती. आईवडिलाची लोकांच्या इथं काम करायला मोलमजुरी करत होती आमची आणि आम्ही शाळेला इथं जात असताना समता विद्यालय माझं तसं शिक्षण इथं गावातच जिल्हा परिषदच्या माध्यमातून सातवीपर्यंत झालं आणि कासारजवळ या बाजूला गाव आहे तिथं माझं दहावीपर्यंत शिक्षण झालं आणि तशी परिस्थिती पाहिली तर आमची खूपच हालाकीची होती.
बर. लहानपणी बाबा असं वाटत होतं का की एक मजुराचा मुलगा एक फार मोठी गरुड झेप घेईल?
असं अपेक्षा तर होत्या माझ्या की आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून, पण इतकं मला वाटलं नव्हतं की बाबा मी इतका म्हणजे पुढं जाऊ शकतो एवढं आपण गावासाठी.
बालपणी एक भाकरीचा संघर्ष होता, फार मोठा संघर्ष होता.
हो हो.
त्या संघर्षातनं आपल्याला काय शिकता आलं खरं तर?
त्या संघर्षामधूनच खरं तर मी मोठा झालो असं म्हणायला काही हरकत नाही. संघर्ष माणसाला ज्यावेळेस करता येत संघर्ष त्याच्या अगोदर आला पाहिजे त्याच्या ह्याला, तर तो माणूस मग संघर्ष करायला शिकला की तो मोठा होतो.
जवळा बुद्रुक या गावाला पहिल्यापासून आपण जवळून पाहिलं आहे, तर बाबांचा लहानपणीचा गाव आणि आत्ताचा गाव काय नेमका गावामध्ये बदल झाला असं वाटतं?
हो. लहानपणीच्या सांगायचं झालं तर त्यावेळेची भौगोलिक असेल, शैक्षणिक असेल, ह्या सगळ्याच बाजूमध्ये आता तसा खूप खूप असा बदल झालेला आहे.
बालपणीचे दिवस कसे होते नेमके? काय नेमक्या गमती जमती तुम्ही करायचे?
तसं बालपणीचे तर ते आठवणी तशा खूपच चांगल्या आहेत. त्यावेळेमध्ये आम्ही मग लहानपणी असताना सुट्टीच्या दिवशी मग आम्ही नदीच्या कडेला वगैरे तिकडं पोहायला जायचं आहे की असं ते काळ होता.
जवळा बुद्रुक या गावचा आपण पहिल्यापासून नेतृत्व करत आहात. तुमच्या नेतृत्वावर या गावातील लोकांनी विश्वास ठेवला आहे. ओघानेच अमित भैया देशमुख साहेब यांच्या नेतृत्वावर हा विश्वास ठेवला आहे.
हो.
तर या जवळा बुद्रुक या गावातील लोकांना आपण जवळ कसं केलं, म्हणजे आपलंसं कसं केलं?
आता ते बघा कसं आहे, आपण चांगलं जर राहिलो तर लोक आपल्याला पण चांगलं समजतात आणि माझ्यामध्ये ती तसा गुण चांगला आहे. मी एकदा एखाद्या माणसापाशी जाऊन पोचलो तर मग मी त्याला माझ्यापासून लांब जाऊच देत नाही.
म्हणजे बाबा जीतने वाले, हारने वाले नहीं, दिल जीतने वाले.
हो हो, बा हारनेवाला तो नाही. बस बस.
असं म्हणतात की जिसका मन चंगा उसके दिल में गंगा.
हो, बस.
तुमचं मन चांगलं आहे आणि म्हणून तुमच्या बाबतीत सगळ्या गोष्टी चांगल्या घडतात.
हो, बरोबर.
बाबा, आपण सैन्यामध्ये प्रामाणिकपणे एक राष्ट्रसेवा केली आहे. तब्बल 6 वर्ष आपण एक सैनिक म्हणून काम केलं आहे आणि जखमी झाल्यानंतर तुम्ही गावाकडे आलात. तर सैन्यातले दिवस आणि राजकारणातले दिवस काय नेमका तफावत वाटते तुम्हाला?
सैन्यातले तर कसं आहे, सैन्यामध्ये काम करत असताना त्या तिथल्या चाकोरीमध्येच काम करावं लागत होतं. आणि सैन्यामध्ये तर मला तसं खूपच आवडत होतं. मला देशसेवा करण्याची पहिल्यापासूनच लहानपणापासून ते एक मला जिद्द होती आणि तशी मी ते गेलोही तिथपर्यंत. मग बॅडलक थोडंसं माझं पायाला ते लागल्यामुळं कॅज्युअलिटी झाल्यामुळं मला परत यावं लागलं. आणि तसं पाहिलं तर आर्मीतलंही माझं जीवन चांगलंच होतं आणि राजकारणातलंही माझं जीवन तसं पाहिलं तर सर खूपच चांगलं आहे. म्हणजे मला आत्तापर्यंत कुठल्याही म्हणजे वाईट याला मला काही ती म्हणजे जावंसं जाता ही गरज पडली नाही.
आर्मीमध्ये राहिल्यामुळेच या ठिकाणी बाबांची ओळख आता राजकारणात अशी आहे की वन मॅन आर्मी, अगदी सगळं काही करू शकतो. एक हिंमतबाज, एक चारित्र्य संपन्न, एक उदात्त अंतकरणाचं व्यक्तिमत्व म्हणजे बाबा ढगे. अगदी ढगा एवढं व्यक्तिमत्व असलेले बाबा ढगे. असं म्हणतात की काम करत असताना लोक म्हणतात की नको बाबा, परंतु हे बाबा असे आहेत की बाबा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ आहे, असं लोकांचं मत असतं आणि म्हणूनच हे बाबा सर्वांना हवेशे आहेत. बाबा, अनेक आपण निवडणुका लढलात आणि जिंकलात सुद्धा, कारण हरणे हे बाबांना ठाऊक नाही.
हो हो.
तर बाबा, तुमच्या लक्षात राहील अशी निवडणूक कोणती?
माझ्या लक्षात राहील अशी निवडणूक म्हणलं तर माझी दुसरी जी पहिल्या वेळेस मी उपसरपंच झालो ते नाही, दुसरी सरपंच ज्यावेळेस झालो त्यावेळेस उपच्या जागेवर मी तसा सरपंच झालो, ती माझ्या आठवणीतली खरी निवडणूक आहे. कारण का एवढं सोपं नव्हतं त्यावेळेमध्ये किंवा एका अशा जागेमधून आपण निवडून येऊ आणि एक सरपंच होऊ, आणि तेवढा लोकांनी मला विश्वास दिला.
बाबा, कैलासवासी लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्या विचारांचा पगडा आहे, त्यांना आपण देव मानता अक्षरशः.
हो
त्याचबरोबर अगदी दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, अमित भैया देशमुख साहेब, या ठिकाणी विचार असं वाटतं की देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आलेला आहात, तर या गावची सत्ता आपल्याकडे राहिली आहे.
हो.
आपण स्वतः माजी सरपंच आहात, तुमच्या सौभाग्यवती आता विद्यमान सरपंच आहे, तर या जवळा बुद्रुक या गावासाठी आपण काय केलं?
या जवळापूर गावासाठी सांगायचं म्हणलं तर तसं खूप मला सांगायचं बसलं तर खूप वेळ लागेल. इतकं काम आपण या गावासाठी केले आणि सर्वसामान्यांना पण सोबत घेऊन कुणाचीही अडचणी असतील, वैयक्तिक काम असेल, गावासाठी तर विकास तर खूप खेचून आणलाच आणला, परंतु बाकी लहान लहान जरी गोष्टी कुणाच्या असतील, कुणाचं दुःख असेल, कुणाची अडचण असेल तर तिथपर्यंत धावून पळत जात असतो.
बाबा, तुमच्या कामाची दखल किंवा तुमचं नेतृत्व या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तुमच्याकडे आता जिल्हा परिषद सर्कल सुद्धा आहे.
हो.
तुमच्या भाऊजाई शीनाताई भास्कर ढगे या काटगाव जिल्हा परिषद सर्कलच्या काँग्रेसच्या लोकप्रिय महिला जिल्हा परिषद सदस्य आहेत, तर त्यांच्या माध्यमातून सर्कलमध्ये आपली काय कामे सुरू आहेत?
तसं आता कामाच्या बाबतीत सांगायचं असेल तर काय होते सर की बोलायला हरकत नाही. जिल्हा परिषदमध्ये भाजपचे सरकार असल्यामुळे त्यांनी जे सगळ्यांना सर्व सदस्यांना सोबत घेऊन जे काम करायला पाहिजे होतं ते करत नाहीत.
म्हणजे आपल्याला दुय्यम दर्जाची वागणूक मिळते.
हो, दुय्यम दर्जाची वागणूक देतात. 58 मागितली किमान त्यांनी बजेट द्यायला पाहिजे, काँग्रेसचा असेल किंवा आणखीन कुणी असेल, त्यावर तोही सदस्य त्या भागातून निवडून आलेला आहे, त्यालाही तिथं काम करायचं आहे, तर ते तसं होत नाही. आमचे धीरजभाई यांनी कालच्या सभेमध्ये खूप काही त्याबद्दल बोलले, तर ते असंच चालू आहे त्यांचं.
निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आणखी चांगलं काम करायचं आहे. या ठिकाणी मला आणखी मुद्दाम विचारायचे की काँग्रेसचे माजी राज्यमंत्री तथा विद्यमान लोकप्रिय कार्यसम्राट आमदार अमित भैया देशमुख साहेब यांचे आपण अत्यंत निकटवर्तीय जवळचे आहात, तर अमित भैया देशमुख साहेब यांचं नेतृत्व, यांचं कार्य याबद्दल आपण आपले विचार, आपलं मत व्यक्त करावं.
तर तसं भैयासाहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली तर आम्ही काम करतच असतो आणि आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये तर आता भैयासाहेबांचे आम्हाला असे आदेश आहेत की आतापासूनच तुम्ही आता कामाला जोरात लागलं पाहिजे आणि लोकांच्या पुढं जावा, आपण काय करतो ते सांगा, आणि ते सांगतोय आम्ही. आणि भैयासाहेबांनी आता तसं ठरवलं, ज्यावेळेस जे लोकसभा असेल, विधानसभा असेल, यावेळेस तर आता 100% लोक काँग्रेसलाच मतदान करणार आहेत.
विजयाची पूर्णपणे खात्री आहे,
110% यावेळेमध्ये काँग्रेस, यावेळेस आमचा ग्रामीण भाग आणि शहरी भाग हा काँग्रेसचाच येणार.
विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल.
हो, लोकसभा.
ही होती एक ग्रेट भेटमध्ये एक विशेष मुलाखत. बबन.